Pawar पक्षाचे आमदार Jitendra Awhad आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत पाहतोय उद्या विधान परिषदेची निवडणूक होते, सर्व आमदारांची घोडेबाजार होण्याची भीती आहे, त्यामुळे पक्षप्रमुखांनी सर्वांना हॉटेलमध्ये नजरकैदेत ठेवलेलं आहे. एकंदरीत उद्याची निवडणूक ही खरं तर
आम्ही आम्हाला नाही नजर ठेवलं आमच्या पक्षप्रमुखांनी. मी आता घरनं येतोय.
मग नेमकी सत्ताधाऱ्यांना कसली भीती वाटते, कारण सगळ्या आमदारांना एकत्र घेतले त्यांनी.
कसं आहे, ज्या जे त्या करून चुकलेत कदाचित त्याची परतफेड होऊ शकते अशी भीती त्यांना वाटत असेल.
परतफेड म्हणजे नेमकं काय होऊ शकतं? कारण तुम्ही आता वारंवार
म्हणजे तुम्ही जे केलं ते कदाचित कोणीही करू शकतं ना. असं काय तुम्ही केलं म्हणजे काय इतिहास घडवला असं काय नाही. इतिहास पुसला जाऊ शकतो, पुसला इतिहास पुन्हा घडू शकतो.
साहेब काय वाटतं, कारण उद्या जागा आहेत केवळ अकरा, उमेदवार आहेत बारा, त्याच्यामुळे तुम्ही जयंत पाटलांना पाठिंबा दिलेला आहे
बघूया ना उद्या, उद्या आहेत. माझं मत जयंत पाटलांना जाणार आणि दुसरं म्हणजे सेकंड प्रेफरन्शियल वोट हे माझं मिलिंद नार्वेकरांना जाणार.
आणि प्रज्ञा सातव पण आहेत तुम्ही.
नाही, प्रज्ञा सातव काँग्रेसमधनं स-, काँग्रेसच्याकडे जास्त मत आहेत, प्रज्ञा सातव असेच निवडून आले आहेत.
तर आपण पाहतो एकंदरीत ज्या प्रकारे विधान परिषदेच्या ज्या निवडणुका होऊ घातल्या त्या विधान परिषदेच्या निवडणुकीकडे खरं तर आता आपण पाहतोय सगळीकडे उधाण आलेलं आहे.